नेवासा तालुक्यातील तेलकुडगाव ग्रामपंचायतची ग्रामसभा वादळी पण शांततेत संपन्न झाली आहे. तेलकुडगाव ग्रामपंचायतचा पुढील दोन महिन्यात पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होणार आहे. त्यामुळे गेल्या पाच वर्षात झालेली विकास कामे ग्रामस्थांसमोर ठेवण्यासाठी ग्रामसभा आयोजित केली होती. या सभेत काही युवकांनी कामे निकृष्ट केल्याचा आरोप केला. याला उत्तर देताना सदर कामे प्रस्ताव पाठवून मंजूर करणे हे काम ग्रामपंचायतचं आहे, मात्र काम दर्जेदार होण्यासाठी पंचायत समिती अभियंत्यांची जबाबदारी. या उत्तरावर ग्रामस्थांचे समाधान न झाल्याने ग्रामसभेत मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप झाले. त्यामुळे ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी बाळासाहेब काळे यांनी संपूर्ण पाच वर्षाच्या खर्चाचा ताळेबंद वाचून दाखवला व ताळेबंदच्या प्रती ग्रामस्थांना देण्यात आल्या. ग्रामपंचायतमध्ये सर्व कामे नियमानुसार व कायद्याच्या चौकटीत करण्यात आलेली आहेत. काही जणांनी केवळ आगामी होणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तथ्यहीन आरोप केले असल्याचे सरपंच लताताई काळे यांनी सांगितले.
आज नेवासा तालुक्यातील असलेलं तेलकुडगाव राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय जागृत असं हे गाव आहे आणि या गावच्या ग्रामपंचायतीची आज विशेष ग्रामसभा अ, ग्रामपंचायतीनं बोलवली होती. ग्रामसभा ही अतिशय वादळी झाली, परंतु शांततेत पार पडलेली आहे. माझ्यासोबत अ, काही मुद्दे उप या गावातील जे तरुण आहेत, तरुणांनी उपस्थित केले होते ग्रामसभेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. नेमकं तुमचे मुद्दे काय होते आणि कशा पद्धतीनं अ, तुमची जे आरोप आणि काय आहे नेमकं?
तेलकुडगाव ग्रामपंचायत ही नेवासे तालुक्यात प्रख्यात ग्रामपंचायत आहे. इथं कोट्यवधी रुपये भ्रष्टाचार झाला असा आमचा मुद्दा आहे. तर हे जे कामं झाले त्याच्यातले ओलीतली ते सुद्धा पूर्णतः निकृष्ट दर्जाचे. आता ही समोरची ग्रामपंचायत आहे, तुम्ही बघा, हिचं कलरिंगचं बिल आहे पाच लाख रुपये बिल, आणि ही गा हिला चार वर्ष नाही झाले कलर देऊन, अख्खा कलर नाही राहिला. ते टाकीला साडेतीन लाख रुपये दुरुस्तीच बिल आहे, तिचा कलर आणि ते बघा सगळं. आणि नागनाथ मंदिर आणि तिकडं हनुमान मंदिर आहे, त्याचा दहा वर्ष आले अजून कलर नाही गेला. ते जाऊ कमीत कमी दोनशे बाय दोनशे सभा मंडप आणि ते त्या त्याचा खर्च दीड ते दोन लाख रुपये आला आहे ग्राम ग्रामस्थांना. आणि पाच पाच लाख रुपये बिलं काढून हे पूर्णतः खाल्लेले. हे बघा, हे ग्रामपंचायत आहे ना, इथं अख्खं काहीच नाही राहिलं, त्याला कलर म्हणून सुद्धा नाही राहिलेलं खाली बघा.
तुझं काय म्हणणं आहे?
माझं असं मत आहे की आमच्या गावामधील अ, ग्रामसेवक यांनी अ, निष्कृत दर निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. आमच्या गावामध्ये अम, दहा लाख अशा अमाऊंटच्या street light pole L E डीकरण करणे अनेक गोष्टी आहे, याचा जनतेला लाभच न देता बिलं काढलेले आहेत. जर आज देखील ते मोजले तर तेवढ्या किमतीचे भरणार नाही. आणि अ, अनेक प्रकारचे अ, ज- जास्त किमतीचे बिलं काढून खालच्या पातळीचे कामं केलेले आहे. आणि आम्हाला ज्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी माहिती मागितली तर अ, आम्हाला माहिती देणार नाही किंवा भेटणार नाही, तुम्हाला काय कारवाई करायची ते करा, आ- असं करा तसं करा, याचे आम्हाला अ, ते सांगतात आणि अ, निघून जातात ग्रामपंचायतमधून.
कागदावर एक आणि इथं एक दिली बिलात एक आणि कागदावर एक निघत.
तुमचं काय म्हणणं?
माझं मत आहे, आपल्या बालकांसाठी जी बालवाडी आहे तिचं बिल पुष्कळ म काढलं गेलेलं आहे. एक लाख दीड लाखापर्यंत ते बिल काढले, पण तिथं कुठल्याही प्रकारचे कामं नाही, त्या मुलांना वॉशरूम नाही, त्याचे व्हिडिओ आहेत आणि त्याचे बिलं तर त्यांनी काढलेत. काम एकदम निकृष्ट दर्जात झाले, काम न करता काढले. आणि काही बालवाडीमध्ये आजही लाईटची सोय नाही, पाणी प्यायला आरो फिल्टरचे बिलं काढलेत, पण आरोचं पाणीच नाही, लाईट नसल्यामुळे आरो चालूच शकत नाही, पोरं टाकीतलं पाणी प्याकतात, त्याचे व्हिडिओ तर आहेत आमच्याकडे.
माग जसं समजा ग्रामसभेत ठराव ठरतात, तसाच मागच्या का ग्रामसभेत जे ठराव ठरले होते ते काम न करता बिले काढले त्यांनी. ठराव मंजूर झाले पंचायत समितीतून, पण त्यांनी बिले काढले. व्यतिरिक्त दु दुकानाचे फोटो असतील असे फोटो टाकून सरकारकडून त्यांनी बिले काढले. असे अनेक बिले आहेत.
आमच्याकडे बरेचसे बिलं आहेत, परंतु त्या बिलाचे उत्तर आज भाऊसाहेबला ग्रामसेवकला विचारले असता त्यांना याचे उत्तरच देता आलेले नाहीत. त्यांच्या कॅश मेमोमध्ये आमच्याकडे जे बिलं आहेत आणि ते कॅ त्यांच्या कॅश मेमोमध्ये जी रकमा आहेत या रकमामध्ये विविध प्रकारच्या तफावत आढळल्या आहेत. जे काम झालं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जात झालं आहे. ज्या कामावर जेवढा खर्च व्हायला पाहिजे तेवढा काम खर्च झालेला नाही. आज तुम्ही आमच्याबरोबर चला, तुम्हाला सगळ्या कामाची परिस्थिती आपण स्पॉट पाहणी पण दाखवू शकतो. तुम्हाला बिलासहित आमच्याकडं पूर्ण त्याचे रकमा वगैरे आहेत.
आज ग्रामसभा झाली आणि ग्रामसभेत विविध जे प्रश्न उपस्थित झाले होते त्यामध्ये काही बिलाबाबत ऑनलाईन बिल आहेत, ऑनलाईन बिलाबाबत काही प्रश्न उपस्थित केले तरुणांनी, काय सांगाल?
नाही, आता काय आहे, आता मी ग्रामसभेमध्ये आमची जी रोजकिर्द असते म्हणजे कॅशबुक, कॅशबुकला झालेला जमा आणि खर्च डिटेल दोन हजार वीसपासून आजपर्यंतचा संपूर्ण डिटेलमध्ये कॅशबुकाप्रमाणे वाचून दाखवलेला आहे. हां, त्यात काही बी कोणाची काही शंका असायचं काही कारण नाही.
या इतर या कॅशबुकच्या इतरत्र कुठलं कुठलंही बिल नसेल?
नाही, कॅशबुकच्या व्यतिरिक्त कुठलंही बिल नसतं. नाही, हां, ते पूर्णपणे कॅशबुकला नोंदलेलं असतं.
तर जे आरोप केले या आरोपाबाबत ग्रामविकास अधिकाऱ्याचं म्हणणं असं आहे की कॅशबुकला जे बिल नोंदवले गेलं किंवा कॅशबुकमधून जे व्यवहार झालेले आहेत हेच व्यवहार अधिकृत आहेत, इतरत्र कुठलंही बिल असेल तर त्याच्याशी मला कुठल्याही प्रकारची कल्पना नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी ग्रामविकास अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. नेवासा तालुक्यातील तेलकुडगाव ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा आज मोठ्या ग्रामस्थांच्या उपस्थितीत आज संपन्न झालेली आहे. ग्रामसभा ही वादळी झाली परंतु शांततेत झाली. ग्रामपंचायतीच्या वतीनं जे काही ग्रामस्थ असतील, ग्रामस्थांनी विचारलेल्या प्रश्नाला अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. माझ्यासोबत ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, त्यांचे काही पदाधिकारी माझ्यासोबत आहेत. ग्रामसभा आज संपन्न झालेली आहे आणि अतिशय वादळी झाली परंतु शांततेत झाली, परंतु अनेक प्रश्न जे काही ग्राम ग्रामस्थ यांनी उपस्थित केले, काय आपलं त्याच्यावर उत्तर असं?
धन्यवाद. आज आपल्या चैतन्य नागनाथ ग्राम चैतन्य नागनाथ सभा मंडपामध्ये आपल्या गावच्या सरपंच सौ लताताई काळे, उपसरपंच सौ सुरेखाताई शरदराव काळे, तसेच आमच्या माजी सरपंच अर्चनाताई, तसेच आमचे आदरणीय माजी उपसरपंच एकनाथराव घोडेचोर पाटील, उपसरपंच अशोकराव काळे, आमचे तेलकुडगाव ग्रामपंचायतचे ग्रामसेवक काळे भाऊसाहेब, तसे आमच्या ग्रामपंचायतच्या मागील दोन वर्षात चांगला कारभार केला अशा आमच्या माजी सरपंच रंजनाताई बालकनाथ काळे, अशा या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी शासनाच्या नियमानुसार देखील नोव्हेंबर महिन्यात ग्रामसभा घ्यावी लागती. त्याच अनुषंगाने आणि काही गावातील विकास कामाचे विविध प्रश्न असतील या विषयावरती आज रोजी या ठिकाणी ग्रामसभा संपन्न झाली. आणि ग्रामसभा संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी काय काय माहिती झाली, काय विश्लेषण झालं या संदर्भात मला बोलण्याची या ठिकाणी मी बोलत आहे. तरी आज दोन हजार वीस एकवीस ते आज अखेरपर्यंत दोन हजार पंचवीस सव्वीस आज अखेरपर्यंत आमची जी टीम आहे, आमच्या ज्या टीमला गावातली जनतेने जी सेवा करण्याची संधी दिली, या पाच वर्षाच्या काळामध्ये पंधरा वित्त आयोग असेल, पंधरा वित्त आयोगाच्या माध्यमातून काय काय कामं केली गेली, अतिशय आपले अनुभवी ग्रामसेवक भाऊसाहेब आहेत, त्यांनी अतिशय त्या ठिकाणी रजिस्टरवरती जे जे प्रत्यक्षात कामं केलेले आहेत, ज्या प्रत्यक्षात कामाच्या प्रमा निघलेल्या आहेत त्याप्रमाणे अतिशय सविस्तर दोन हजार एक एकवीस एकवीस ते पंचवीस सव्वीस आज अखेरपर्यंत व्यवस्थित या ठिकाणी सर्व लेखाजोखा या ठिकाणी सांगितला. सर्वांचं या ठिकाणी ग्रामस्थांचं शंकाचं निरसन केलं आणि खरोखर या ठिकाणी मी सर्व ग्रामपंचायतची टीम व ग्रामसेवक भाऊसाहेब यांना धन्यवाद देतो की चांगल्या पद्धतीनं त्यांनी यथोचित या ठिकाणी सर्व मान्य केली आहे, ग्रामस्थांनी सविस्तर ऐकून घेतलेली आहे. त्यानंतर काही तरुणांनी जे काही प्रश्न उपस्थित केले पंधरा वित्त आयोग माहिती सांगत असताना ते केले पाहिजे प्रश्न उपस्थित, ती ग्रामसभा त्याच्यासाठीच असते, कारण सोशल मीडियात बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष प्रश्न विचारलेले चांगलेच असतात. मग या ठिकाणी जे तरुणांनी प्रश्न विचारले, आदरणीय ग्रामसेवक भाऊसाहेबांनी सविस्तर सांगितले, जे आम्ही कामं केलेत ते आम्ही या ठिकाणी ग्रामसभेमध्ये त्याचं वाचन केलं आहे. पासष्ट नंबर दिला आहे, कॅश मेमोमध्ये उल्लेख आहे. याच्या व्यतिरिक्त पंधरा वित्त आयोगातून कुठलंही दुसरं काम झालेलं नाही, अतिशय सविस्तरपणे सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त काही असेल तर तो विनाकारण आरोप प्रत्यारोप आहे, त्याच्या त्याला आपण महत्त्व देत नाहीत. जे काम केलं आहे ते भाऊसाहेबांनी सांगितलेलं आहे, हे सत्यस्थिती आहे. त्याच्यानंतर
तर काही तरुणांनी असा आरोप केला की कामं अतिशय निकृष्ट झाले, जे ग्रामपंचायतीचा कलरिंग असेल किंवा टाकीचा कलर असेल, याबाबत काय सांगाल?
तर जे तरुणांनी आज या ग्रामसभेमध्ये प्रश्न मांडले त्याचं सविस्तरपणे मी असं सांगतो की ग्रामपंचायतच्या अधिनियमनुसार किंवा ग्रामपंचायतच्या नियमित प्रोसिजरनुसार असं असतं, ग्रामपंचायत टाकीचं काम आहे. थोडक्यात उदाहरणार्थ टाकीचं काम करायचं आहे, त्याची आपण प्रमा दिली जाते. प्रमा दिल्यानंतर ती प्रमा पंचायत समितीमध्ये गेली जाते. पंचायत समितीमध्ये अधिकृत त्या ठिकाणी पदाधिकारी आहेत. आपली प्रमा गेल्यानंतर ते स्वतः येतात, त्याचा अंदाजे खर्च काढतात, मग त्याच्या सरकारी कपाती भरणं असते, जवळजवळ तीस बत्तीस टक्क्यापर्यंत त्या सरकारी पंचवीस टक्क्यापर्यंत कपाती असतात. मग ते कपाती जाऊन ते काम किती पैशात होऊ शकतं याचं अंदाजपत्रक इंजिनियर काढतात आणि ते इंजिनियरनी काढल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला तो आकडा येतो मग एखाद्या ठेकेदाराच्या माध्यमातून ते काम केलं जातं. ही त्याची नियमावली आहे. आणि नंतर काम झाल्यानंतर देखील इंजिनियर पाहणी करायला येतात. इंजिनियर पाहणी केल्यानंतर बी डी ओ साहेबाची परवानगीनं त्या ठेकेदाराचं बिल अदा केलं जातं. अशी व्यवस्थित अगदी सुस्थित पद्धतीत या व्यवहाराची आहे. त्याच्यानंतर आज या ठिकाणी पंधरा युक्त आयोगावरती अतिशय सविस्तरपणे चर्चा झाली आहे, कोणाच्याही मनात शंका राहिलेली नाही. कारण जर विशेष उल्लेख केला तर खरोखर मला या ठिकाणी सांगण्यास आनंद होत आहे की जी आपली ग्रामपंचायतची टीम आहे वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. कारण आज रोजी आपण जर पाहिलं तर मागील काळापेक्षा का इतर गावाच्या जर तुलनेत पाहिलं तर जवळपास अनेक लाभार्थी घरकुलापासून वंचित होते. म्हणजे जवळजवळ आज रोजी ब यादीतील एकशे चाळीस घरकुलं पूर्ण झाले. त्याच्यानंतर आज रोजी दोनशे बत्तीस घरकुलं हे ड यादीतील सुरू आहेत. त्याच्यानंतर भटक्या विमुक्त जाती जमातीतील देखील या ठिकाणी आपण घरकुलासाठी प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याच्यानंतर ओबीसी आपला जे ओबीसी बांधव आहेत त्यांचा देखील एकशे बासष्ट लोकांचा आपण प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याच्यानंतर या सर्वापासून जरी काही वंचित राहिले असतील तरी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून जवळपास चारशे लोकांचं सर्वेक्षण डाटा पूर्ण झालेला आहे. म्हणजे येणाऱ्या काळात त्याच्यानंतर पंधरा वित्त आयोग सोडून देखील आपण वेळोवेळी शासनाकडे पालकमंत्री महोदय असतील, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार आले याच्याकडे पाठपुरावा करून अनेक निधी या ठिकाणी जवळपास दहा दहा लाखाचे खडीकरण या ठिकाणी आता आपण पाहिलं हनुमाननगर वस्ती, हनुमाननगर परिसरात दहा लाखाचं खडीकरण झालं. हाडोळ वस्तीतील आमचे दलित बांधव आहेत त्या ठिकाणी दहा लाखाचं खडीकरण झालं. ढोरजळगाव रोडलगत जे आमचे दलित बांधव असतील त्या भागामध्ये देखील दहा लाख रुपयाचं खडीकरण झालं. आणि आत्ताच नुकतीच या ठिकाणी आमचं रामनगर वंचित होतं, रामनगर येथील बांधवासाठी देखील आत्ता दहा लाख रुपये मंजूर झाले आहे. म्हणजे भरपूर असा निधी पंधरा युक्त आयोग सोडून देखील आपल्या ग्रामपंचायतच्या पाठपुराव्यामुळं या ठिकाणी आलेला आहे. आणि येणाऱ्या काळात आमचा असा मेनू आहे, मानस आहे की येणाऱ्या काळात या ग्रामपंचायतनी एवढी पेरणी करून ठेवलेली आहे की जवळपास प्रत्येक निकषात बसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत ग्रामपंचायतचा लाभ मिळालेला असेल, ही एक आनंदाची बाब आहे. एवढं यथोचित असं प्रस्तावित कामं या ठिकाणी आपण शासन दरबारी पाठवलेले, निश्चित येणाऱ्या काळात लवकरच त्या मंजुरी येतील. याप्रमाणे अतिशय चांगलं उल्लेखनीय काम, कारण की बॅकलॉग भरून काढायचा आहे. मागील काळात अनेक बॅकलॉग शिल्लक होता, मग बॅकलॉग भरून काढण्यासाठी जवळपास चांगल्यापैकी प्रयत्न या ठिकाणी या टीमनं केलेला आहे. आणि ज्या ज्या लोकांपर्यंत निधी पोहोचलेला आहे, ज्या ज्या लोकांपर्यंत घरकुलाचा लाभ पोहोचत आहे, ज्या लोकांपर्यंत ग्रामपंचायतच्या माध्यमातून कुठला ना कुठला निधी पोहोचत आहे ते लोक खुश आहेत, त्यांचा कोणाचाही प्रॉब्लेम नाही. फक्त आता काय झालं आहे, आता येणाऱ्या काळात आमची ग्रामपंचायतची निवडणूक जवळ आली आहे, त्यामुळे विनाकारण त्याला अनुसरून काही विनाकारण पुराव्याअभावी प्रत्याप आरोप प्रत्यारोप केले जातात. अनेक आराखड्याचे बिलं या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकले गेले. त्याचाच एक खुलासा म्हणून देखील आजच्या ग्रामसभेमध्ये आम्ही आराखडे हे येणाऱ्या रकमेच्या दीडपट केले असतात. त्यामुळं आराखडे वेगळे असतात आणि प्रत्यक्षात ग्रामस्तरावरती कामं केलेले वेगळे असतात. उदाहरणार्थ आता आमच्या ढोरजळगाव भागातील अनेक लोकं होते, त्यांना गावात येण्याची पंचायत झाली होती. नदीकाठचा जवळजवळ दोनशे अडीचशे मे फुटापर्यंत रस्ताच त्या ठिकाणी राहिला नव्हता. मग ते आराखड्यात नसतात. अशी कामं लगेच आपण तिथं मजबूतीकरण भरावीकरण केलं, हे उदाहरणार्थ आहे. असे अनेक कामं ग्रामस्तरावरती ज्या आवश्यकतेनुसार ती करावी लागत असतात, याप्रमाणे कामं चालू आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी पंधरा वित्त आयोग असेल किंवा या पाच वर्षात जेवढे कामं झाले याचा सविस्तर खुलासा या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यानंतर पंधरा वित्त आयोग सांगितल्यानंतर या ठिकाणी असा वाद झाला. वाद होण्याचं कारण काय होतं का, आम्ही काय सांगितलं, जसं पंधरा वित्त आयोग या ठिकाणी सांगितला त्यानंतर आमचं म्हणणं आहे, जसं पंधरा वित्त आयोगाचं भाऊसाहेबांनी सांगितलं, चौदा वित्त आयोगातील माझं आज म्हणणं आहे, ज्यांनी या ठिकाणी ऐकून घेतलं नाही त्यांनी चौदा वित्त आयोगातील जो त्यांचा सविस्तर खर्च आहे पाच वर्षातला, ज्याप्रमाणे भाऊसाहेबांनी आज सगळं सविस्तर सांगितलं आहे त्याचप्रमाणे त्यांनी तो खुलाशासह या ठिकाणी सांगावा, ही आमची मागणी आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आमचं असं म्हणणं आहे की आपल्या गावामध्ये यशवंत ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत ग्रामपंचायतची इमारत मंजूर झालेली आहे, परंतु काही व्यक्तींनी ती इमारत एखाद्याला कायमस्वरूपी दिली. मग तुम्ही आम्ही कोण नाहीत, उद्या सरपंच बदलेल, ग्रामसेवक बदलेल, परंतु वाचनालयात आपलं सॉरी या ठिकाणी जी ग्रामपंचायतची इमारत आहे हक्काची ही कोणालाही देता येत नाही. परंतु शोकांतिका आहे, ती इमारत देखील या ठिकाणी व आम्ही ठराव घेऊन दिला म्हणे. अधिनियम आहे अकरा महिन्यापेक्षा जास्त कोणाला करार करता येत नाही आणि त्यांनी ती इमारत कायमस्वरूपी एखाद्याला दिली म्हणजे किती मोठी बाब आहे. तुम्ही राजकारणासाठी कोणत्या थराला जाल, काय आहे त्याचा कुठलाही रेकॉर्ड नाही, कुठलाही नाही. म्हणजे ही चिंतेची बाब आहे. आणि आज रोजी आमच्या ग्रामपंचायतमधील ग्रामस्थांच्या मनात शंका आहे, ग्रामपंचायतची इमारत तुम्ही दुसऱ्याला कायमस्वरूपी कशी देऊ शकता, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. का द्यावी? हा असू द्या, ते जे नागनाथ वाचनालय आहे हे त्यांची वैयक्तिक त्याच्यावर बॉडी आहे, जरी शासन मान्य असेल, त्यांना मानधन येत असेल, त्यांनी स्वतंत्र चालावं, आपला कोणाचा हेतू पुरस्कार नाही, पण ग्रामपंचायतची प्रॉपर्टी असेल, मालमत्ता असेल, ही अबाधित राहिली पाहिजे. त्याच्यानंतर दोन नंबरचा विषय आहे, आपल्या गावामध्ये आखतवाडी रोडला या ठिकाणी अंगणवाडी आहे. अंगणवाडीसाठी शासनाने स्वतंत्र बोर घेतलेला आहे, तो कोणासाठी घेतला आहे? अंगणवाडीसाठी घेतला आहे. मग त्याचा वापर कोणासाठी व्हायला पाहिजे? अंगणवाडीसाठीच. पण अक्षरशः त्याचा वापर हा वैयक्तिक शेतीसाठी होतोय. वैयक्तिक कोणीही भांडणावर येऊ नये, जे प्रश्न विचारले त्याचं उत्तर दिलं पाहिजे, जसं आम्ही दिले तसं त्यांनी दिलं पाहिजे. त्याच्यानंतर त्या बोरचा उलगडा नाही. आमच्या अंगणवाडी ताई आहेत त्या ठिकाणी, घोडेचोरताई, भगतताई, त्यांना कित्येक वेळेस मिटिंगमध्ये उभा केलं जातं का आम्हाला त्या अंगणवाडीचा उतारा नाही, दरवेळेस त्या बोलणे खातात. मग त्यानंतर आम्ही कित्येक वेळेस त्या ठिकाणचे शेतकरी यांना ग्रामपंचायतीने बोलून घेतलं का तुम्ही या अंगणवाडीचा बक्षीसपत्र का करून देत नाहीत? त्या अंगणवाडीताई बिचाऱ्या बोलणे खातात, परंतु त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. मग जर तुम्ही दिलीच आहे जागा तर बक्षीसपत्र करून द्यायला काय हरकत होतं? घुमजाव कशासाठी करायचा? त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पहा क तार कंपाऊंड केलं, जेणेकरून तिथं वाघाचं भेवे, पिसाळ्या कुत्र्याचं भेवे, लहान लहान मुलं असतात, त्या ठिकाणी आम्ही तार कंपाऊंड त्या ठिकाणी संपन्न पाहिलं. ते तार कंपाऊंड केल्यानंतर त्या ठिकाणी एक पिपळाचं झाड होतं मोठं, का निंदुरकीचं एक झाड होतं मोठं, मग एवढं मोठं भव्य दिव्य झाड तुम्ही त्याची विक्री केली, कुटाची ही परवानगी घेतली नाही. त्याच्यानंतर ते झाड तार कंपाऊंडवरती पडलं.
तार कंपाऊंड दुरुस्त परत ग्रामपंचायतीने केलं. मग त्या झाडाचे पैसे तुम्ही अंगणवाडीला दिलेत का? आम्ही तर विचारलं आहे, अंगणवाडी ताईला विचारलं आहे का तुम्हाला याचे काही पैसे मिळाले का? ते म्हणे अजिबात नाही मिळाले. मग तुम्ही झाड जर विकला असलं त्याचे काहीतरी मुलांना पैसे द्यायला पाहिजे होते. तो एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर तिथलं बक्षीसपत्र झालं पाहिजे. त्याच्यानंतर या ठिकाणी मागील काळात देखील घोडेचोर वस्तीवरती हापशा बसवला होता, तो बी कसा बसवला, आता कुठं गेला आहे, त्याचा खुलासा दिलाच पाहिजे ना. असे अनेक कामं आहेत का जे ग्रामपंचायतच्या काळातील असेल त्याचा खुलासा दिला गेला पाहिजे. त्याच्यानंतर चौदा युक्त आयोगात देखील जवळपास स्मशानभूमी दुरुस्तीचे चार चार बिलं आहेत, तीन तीन लाख नव्वद नव्वद हजाराचे बिलं आहेत. मग याचा खुलासा मागितल्यानंतर वादावर यायचं काही कारण नाही. जसं आम्ही व्यवस्थित उत्तर दिलं तसं तुम्ही पण दिले पाहिजेत. त्याच्यानंतर जवळपास सहा बिलं पिविंग ब्लॉकचे आहेत, सहा बिलं. मग ही काय गोष्ट आहे? चौदायुक्त आयोगाचा सुद्धा त्यांनी सविस्तर या ठिकाणी सांगितलं पाहिजे. ही आमची विनंती आहे, बाकी काही नाही. आपल्या गावचा निधी आहे, आपल्या गावासाठी आला पाहिजे, त्याचा वापर कसा झाला पाहिजे याचा सविस्तर ज्याने त्यांनी सांगितलं पाहिजे. विचारल्यानंतर राग येऊ द्यायचं कुठलंही कारण नाही. खरोखर या ठिकाणी आज आम्ही जे विचारलं आहे ते त्यांनी सांगावं, आमची काही हरकत नाही. या ठिकाणी आज आपल्या सर्व ग्रामसेवक, सर्व ग्रामपंचायत टीमने या ठिकाणी आजच्या ग्रामसभेमधून ज्या नागरिकांच्या मनात शंका होत्या, जे विकास कामाचे ध्येय धोरणं होते ते त्या ठिकाणी राबवलेत. त्याच्यानंतर काही ठराव घ्यायचे आहेत अनेक, त्या ठरावाचा उलगडा झाला आहे, ते ठराव दिले जातील. याप्रमाणे सविस्तर शंका सोडलेली आहे. आणि आज माझी पुन्हा विनंती आहे आज एक का आज जे पंधरा युक्त आयोगातील सर्व हिशोब सांगितला आहे, इथून पुढच्या काळामध्ये विनाकारण काय आहे, व्हॉट्सअपला याला विनाकारण चुकीचं लिहिण्यापेक्षा तुमच्याकडं जर रीतसर पुरावा असेल, तो काही त्याचा सिद्ध झाला असेल तर निश्चित टाकावं, काही हरकत नाही. टाकली तर काही हरकत नाही, पण त्याचा पुरावा असावा. विनाकारण आत्या आरोप प्रत्यारोप कुणावरती करू नये. आपण रीतसर व्हिडिओकडे जावं, बिंदास काही असेल त्याचा गुन्हा तर ते बिंदास सिद्ध करावा, काही आरोप झाला असेल तर. पण विनाकारण इथून पुढच्या काळामध्ये आता तरी जे भाऊसाहेबांनी सविस्तर सांगितले याच्या व्यतिरिक्त कुठलाही आरोप प्रत्यारोप विनाकारण करू नये, पुराव्यानिशी बोलावं, ही माझी विनंती करतो. आणि परत एकदा सांगतो की इथून पुढे देखील आम्ही येणाऱ्या काळात असेल जनतेची सेवा करण्यामध्ये आम्ही समर्थ आहोत. येणाऱ्या काळात शासनाचा निधी जास्तीत जास्त गावामध्ये कसा आणतील यासाठी आमची सर्वतोपरी टीम प्रयत्न करेल, ही ग्वाही देतो.
तर अशा पद्धतीनं ह्या गावची ग्रामसभा अतिशय वादळी परंतु शांततेत पार पडली. पदाधिकाऱ्यांनी देखील जे काय आपला हिशोब असेल तो सविस्तर या ठिकाणी ग्रामस्थांसमोर ठेवलेला आहे. काही पदाधिकाऱ्यांनी देखील आरोप केलेले आहेत, त्याचं देखील उत्तर ज्या ग्रामसभेमध्ये प्रश्न उत्तर विचारले त्यांनी देणंही उचित आहे. आणि आता यापुढील काळामध्ये या ग्रामसभेत या गावामध्ये याबाबत काय काय चर्चा होती, काय काय घडामोडी घडतात हे येणारा काळ ठरवणार आहे. राष्ट्र सह्याद्रीसाठी सोपान भगत, नेवासा.